हॅलो, या ठिकाणी सर्व उपस्थित बंधूंना माझा नमस्कार. आज ज्या महामानवाच्या प्रतिमा या ठिकाणी आहे त्या सर्वांना माझा विनम्र अभिवादन. तसेच मंचकावर विराजमान समितीचे पदाधिकारी तसेच सर्व समाजबांधवांना माझा नमस्कार. मित्रांनो, अखिल ढिवर समाज विकास समिती ही समिती फक्त आरक्षण या विषयावर आधारित आहे. कोणताही राजकारणाचा या ठिकाणी विषय नाही. कोणाच्याही मनात कोणताही संभ्रम नसावा. हा विषय फक्त आरक्षण आणि आरक्षण. यांचे नेतृत्व करते मनोजजी केवट. हे लहान असतील, परंतु ज्या प्रकारे हे आंदोलन किंवा ज्या प्रकारे हे आपल्या कार्याला सामोरे नेत आहे, सर्वांना विनंती आहे की त्यांचे हात मजबूत करावे. ते जसं बोलतात तसंच तुम्हाला चालावं लागेल. मित्रांनो, आजपर्यंत आपल्या समाजाला भूलथापा देणारे नेते खूप झालेले आहेत. प्रत्येक पक्षात आपला समाजाचा नेता आहे, परंतु तो फक्त आपला फायदा करून घेतो, समाजाला काही मिळत नाही. आम्ही मागील 25 वर्षापासून समाजकारण करतो, परंतु समाजाला सामोरे नेण्याचे काम कोणताही नेता, कोणत्याही नेत्याने केलेले नाही. फक्त स्वतःचा फायदा करून घेतला. आज मनोजजी केवट आपलं आरक्षण मिळवण्यासाठी जर कागदपत्राच्या पूर्तता करावी लागत आहे, ते कागदपत्र कुठून मिळवायचे, काय मिळवायचे, त्यासाठी मुंबई, दिल्ली आणखी कोणत्या कानाकोपऱ्यात जात असतील त्यांना करू द्या, त्यांचे हात मजबूत करू द्या. बंधूंनो, समाजाचा विकास फक्त आरक्षणावर केंद्रित आहे. आरक्षण मिळाला तरच तुमचा विकास होणार, कारण आरक्षण मिळालं तर तुमचे आमदार, खासदार संसदेमध्ये तुमचे प्रश्न मांडतील आणि तुमच्या प्रश्नाला वाचा फोडतील. जोपर्यंत तुमचा आमदार खासदार होणार नाही, तुम्हाला कोणत्याही प्रकारची सवलती मिळणार नाही, काही फायदा होणार नाही.
फक्त आरक्षण अगर तुम्ही सनदशीर मार्गाने कराल तर भविष्यात तुम्हाला आरक्षण सुद्धा मिळू शकते, पण त्यासाठी तुम्हाला संघटित राहावं लागेल. आज तुमच्या भागात एकलव्य सेना नावाची संघटना झाली. गोंदिया, भंडारा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली प्रत्येक राज्यात या संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित आहेत. परंतु त्या संघटनेच्या लोकांनी आपले मुद्दे शासनापुढे किती मजबूतीने मांडले आम्हाला काही माहीत नाही. परंतु मनोज भाऊ केवट हे फक्त एकच मुद्दा केंद्रित करून समोर चालत आहेत, फक्त आरक्षण. यासाठी स्वतःचा खिशातला पैसा खर्च करतायत. बंधूंनो, मी नागपूर जिल्ह्यातून कन्हान या ठिकाणी आलेलो फक्त एवढ्याचसाठी का भंडारा गोंदिया झाला, मजबूत झाला असेल, पण तुम्हाला मदतीची गरज लागेल तर आजूबाजूचा जो जिल्हा आहे त्या जिल्ह्यातले कार्यकर्ते त्यांचा सुद्धा हातभार लागला पाहिजे अशी माझी भूमिका आहे. त्यासाठी त्यांचे हात मजबूत करण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहो. मित्रांनो, माझ्याकडे साधन नव्हते तरी पण माझ्या एक सोबती घेतला, भाऊ आपल्याला जायचं आहे. आम्ही बाईकनं कन्हानवरून या ठिकाणी आलो साकोलीला. याच्यासाठी फक्त मनोज भाऊचे हात मजबूत करण्यासाठी, त्यांना लागणारा जो काही खर्च आहे आमच्या परीने जो काही आम्ही देऊ शकतो तो आम्ही देणार. या ठिकाणी या मंचकावर, या स्टेजवर मी बोलून दाखवतो, त्यांना लागणारा खर्च आम्ही कसा कसा का होईल तर आम्ही तो खर्च त्यांना देणार. या ठिकाणी बोलण्यास संधी दिली आयोजकांनी, त्याबद्दल मी धन्यवाद.
धन्यवाद बावने सर. खरोखर बावने सरांनी जे बोललं ते खरी आहे. अखिल ढिवर विकास समिती बरोबर बावने सरांचे खूप घट्ट नाते आहेत. ते नेहमी आमच्या ऑनलाईन सभेला ते जुडलेले राहतात, आमचे विचार ऐकून घेतात. आमचे संबंध बावने सरांबरोबर खूप जवळचे आहेत. त्यांनी जे बोललं ते खरोखर. आणि कन्हानवरून बाईकने इथं साकोलीला येणे, 100 किलोमीटरच्या वर प्रवास करून येणे, एकदा माझ्यातर्फे त्यांच्यासाठी टाळ्याचा गडगडाट हो.
बाहेरच्या सगळ्या समाज बांधवांनी आतमध्ये बसावं. कांबळेजी, उमेश भाऊ.
हॅलो. सर्व समाज बांधवांना अशी विनंती आहे की त्यांनी कृपया.